नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. विधानसभा निवडणुकीमध्ये पूर्णपणे बहुमत मिळालं असलं तरी देखील महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदावरून जोरदार रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांकडून हे सर्व सुरू असताना यामध्येच आता महाविकास आघाडीच्या काही नेत्यांनी अचानकपणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या असून राज्यात पुन्हा मोठा राजकीय भूकंप होणार अशा चर्चा सुरू झाल्या आहे. नेमकं यावेळी काय घडलं पाहूया.
का अचानकपणाने गावी चालून जाऊ? ते म्हणाले, मला जरा थकवा आलाय, खूप लोक भेटायला येतात, त्यामुळे गावी चाललो.
केसरकर म्हणतात की मुहूर्त
आज थोडी गर्दी कमी होती, त्यामुळे झाली आपली 2-3 मिनिटाची भेट.
पण कारण काय, म्हणजे असं तर्कवितर्क लावले जात आहेत की आपल्या भेटीमागे काय नेमकं आपण क्लिअर करू शकता का?
तर्क वितर्क हा राजकारणात राहिलाच पाहिजे, संशय हा राजकारणात राहिलाच पाहिजे, तरच तुमचं महत्त्व वाढेल ना. आज तुम्ही तर्कवितर्क केलं तर महाराष्ट्रात चर्चा होणार. तर सगळंच तुम्हाला मी उघडपणाने सांगितलं तर महाराष्ट्रात चर्चा काय होणार, काहीच होणार नाही.
आपण नेहमी आरोप केला होता की अजित पवार हे निधी देत नाहीत, निधी अडकवून ठेवलेला गेले 2.5 वर्षात, तर मुख्यमंत्र्यांनी बाजूलाच राहतात, तर तुम्ही साथ घालायला आलो कसं गेल्या वेळी तुम्ही म्हणाला होता.
पण मग एवढे दिवस
नाही, पण तेव्हाही त्यांनी मला मदत केली नाही ना. मी उघडपणाने सांगतो, मला एकनाथ शिंदेनी नाही मदत केली. जी अपेक्षा मला शिंदे साहेबांकडनं होती ती पूर्ण झाली नाही माझी. मला कोणीही मदत केली नाही. मी एकटा लढलो, एकटा लढून 1 लाखाने जिंकून आलो. मला सगळ्या बाजूनी माझी कोंडी केली, तरी लोकांचं प्रेम होतं, मी केलेल्या कामावरती लोकांचा विश्वास होता आणि म्हणून 1 लाख मतांनी निवडून आलो.
पण मग आरोप करताय तुम्हीच की ईव्हीएम मुळे हे सगळं
ईव्हीएम मुळे झालं ना. मी जिंकलेलो आहे तरी आरोप करतो. मी तुम्हाला उदाहरण देतो, जा पाटणला आणि जा उत्तर कराडमध्ये, बाळासाहेब पाटलांना मतं किती पडली आहेत माहिती आहे तुम्हाला? 90,935. पाटणमध्ये सत्यजित पाटणकरांना मतं किती पडली आहेत माहिती आहे तुम्हाला? 90,935. नाशिकमध्ये जा, नाशिकमधल्या 6 उमेदवारांना मतं किती पडली आहेत? 1,38,200, 1,38,513, 1,38,616.
खाली
गेले मतं असतात ते.
याची मागणी केली
सर, सेंटर कॅमेऱ्यात बघा ना सर.
मी त्यांच्याकडे मागणी कशाला करू?
नाही, यांच्याकडे काय करणार आहे आंदोलन?
सर. सर सर सर, सुधीर मुनगंटीवार म्हणतायत की ज्यांना ईव्हीएम वर आक्षेप आहे त्या सगळ्यांनी, जे जिंकलेले आहेत त्या सगळ्यांनी राजीनामा द्यावा.
त्यांनी आज सांगावं बॅलेट पेपरवर निवडणुका घेतो, मी आज राजीनामा देतो. हिंमत असेल तर करावं, चला. त्यांनी आज सांगावं मी बॅलेट पेपरवर आम्ही निवडणुका घेतो. जितेंद्र आव्हाड त्यांची घोषणा झाली, परिपत्रक साईन झालं की त्यांच्या हातातच राजीनामा देऊन घ्या की ह्या घ्या आणि जा राष्ट्र म्हणजे कोणते अध्यक्ष वगैरे कोण असतील त्यांच्यावर राजीनामा, जाहीर राजीनामा पब्लिक समोर देईन. हिंमत असेल तर बॅलेटवर निवडणुका घेऊन दाखवा, परत 1 लाख मतांनी जिंकून दाखवा.
पण आज तुम्ही भेटायला आले होते.
नाही, मी आज का खूप बोलायला घाबरतो की काय? नाही मला वेळ दिली त्यांनी.
आपने हिंदी चैनल में एक बार
गर्दीत भेटायचे, मी काम सांगितलं घाणी जात. ए, हे बघ रे, काम करून दे.
सर.
कागद गायब.
सर.
आज मनमोकळी चर्चा झाली.
संजय राऊत म्हणतात.
सर, विरोधी पक्षनेता कोण होणार असा सवाल वारंवार विचारला जातोय सर.
कॅमेरा पाठी.
सर, विरोधी पक्षनेता कोण होणार असा सवाल वारंवार विचारला जातोय.
नाही नाही, बाईक चालू आहे तर कसं देणार मी ते सांग मला. मग कट करून देऊ का? पॉसिबल नाही ना.
वाढलेलं नाही. तुम्हाला मतदान कसं वाढतं हे सांगतो. 8 वाजता मतदान सुरू होतं, 9ला पहिल्या फेरीचं मतदान बाहेर पडतं, 9 ते 10मध्ये मतदान होतं, 10 वाजतापर्यंत झालेलं मतदान जाहीर होतं. असं 11, 12, 13, 1, 2, 3, 4, 5, 5पर्यंतचं मतदान ते जाहीर करून टाकतात. आणि 5 ते 6चं मतदान ते असतं, ते साधारण 7 वाजेस्तोवर त्यांनी जाहीर करावं असं अपेक्षा आहे आणि नेहमी तसं घडत आलेलं आहे. यावेळेस काय झालं, 5 एक अमुक टक्के मतदान झालं आणि 11:30 वाजता त्या 5च्या मतदानामध्ये 7.83चा इन्क्रीज झाला. किती? 7.83%, म्हणजे 76 लाख मतं वाढली. कशी वाढू शकतात?
ऑन करेगा क्या?
त्यांचा सूचक ट्विट आणि त्याचा अर्थ त्यांना विचारा, मला माहिती.
लाईव्ह चालू करू ना. दादा म्हणतात की लोक म्हणतात दादा
सर,
हे हात खाली घे ना मित्र, तू हात का उचलतो वर राजा?
परत उपमुख्यमंत्रीच राहणार, वाटतं तुम्हाला?
हात नको उचलू, हात तुझा.
अहो ते काय राहणार आहे मला काय माहिती.
कंटिन्यू तुझा हात.
त्याचे 135 आहे, त्याचा मुख्यमंत्री होणार आहे. हे लोकशाहीतलं साधं गणित आहे.
नाही, पण मग त्यांची इच्छा पूर्ण होईल वाटतं तुम्हाला?
सर, तुम्ही म्हणत आहात की ईव्हीएम मध्ये घोळ करण्यात आलाय.
ओके.
तुमच्या मतदारसंघात हा घोळ करण्यात नाही आला का, किंवा तुम्ही काय थांबवण्याचा प्रयत्न केला का यासाठी?
माझ्या पद्धतीने मी थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
Okay sir.
Sir, मोठा लढा उभारणार आहे विरोधक ईव्हीएम बद्दल.
लढा ईव्हीएम बद्दल विरोधक नाही लढा. ही जर लोकशाही पुढचे 100 वर्ष टिकवायची असेल, या देशाचा रशिया करायचा नसेल, या देशात पुतीनचा उदय होऊ द्यायचा नसेल आणि लोकशाही जी संविधानाने तुम्हाला दिलेली आहे ती टिकवायची असेल तर तुम्हाला ईव्हीएम विरुद्ध नाही, लोकशाही वाचवण्यासाठी ECI विरुद्ध लढा द्यावा लागेल. 2019 ते 2024 मध्ये मतं वाढली किती? 5 लाख. किती? 5 लाख. आणि लोकसभेनंतर ते विधानसभेमध्ये वाढली किती? 46 लाख. किती? म्हणजे 5 वर्षात 5 लाख आणि 4 महिन्यात 46 लाख, 8 पट 800 पट मतं वाढली. हे कधी शक्य असते का हो? कोणाची मतं कुठनं आली कुठे गेली काही कळलं नाही. डिलीटेड ॲडेड डिलीटेड ॲडेड, काही कोणाला ऑब्जेक्शन घ्यायला मार्ग नाही, काय नाही काय नाही काय नाही. इलेक्शन कमिशननी केलेला खेळ आहे. कारण का इलेक्शन कमिशनमध्ये जेव्हा तुम्ही चीफ जस्टिस ऑफ इंडियाला बाहेर काढलात, त्या निवड समितीवर असलेले चीफ जस्टिस जेव्हा बाहेर घालवले गेले तेव्हाच खरं तर यांचा कट लक्षात यायला हवा होता.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं मत, प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.